पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. बालपण सारं खेळण्यात गेलं, तरुणपणात देवाचं ध्यान नाही केलं. बालपण सारं खेळण्यात गेलं, तरुणपणात देवाचं ध्यान नाही केलं. म्हातारपणात हरी हरी, म्हातारपणात हरी हरी, देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. वाऱ्यापरी मन पळतंय ग, देवाला सारं कळतंय ग. वाऱ्यापरी मन पळतंय ग, देवाला सारं कळतंय ग. पाप करताना थोडं तरी, पाप करताना थोडं तरी, त्या देवाचं भय पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. त्या देवाचं भय पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. विठ्ठल विठ्ठल ध्यानी मनी, विठ्ठल विठ्ठल ध्यानी मनी, संकटी धावून येईल जनी, संकटी धावून येईल जनी. सोपान म्हणे मंदिरी, सोपान म्हणे मंदिरी, रोमा रोमात देव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. धन्यवाद.